नमस्कार. शेवटी सगळं काही रमाच्या मनासारखं झालेलं असतं. तिने अक्षयला ब्लॅकमेल केलेलं असतं की तुम्ही इथून जाऊ शकत नाही, तसं आपलं कॉन्ट्रॅक्ट झालं आहे आणि तुम्हाला जर का जायचं असेल तर 5 लाख रुपये भरा आणि लवकरात लवकर बेस्टमधला बेस्ट कुक इथे हजर करा. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. इकडे इरावतीला या सर्व गोष्टी कळालेल्या असतात. तेव्हा इरावती मालविकाला म्हणत असते, काहीही करून 5 लाख रुपये कुठूनही अरेंज केले पाहिजेत आणि त्या त्या रमाच्या तोंडावर मारले पाहिजेत, तोपर्यंत आपण इथून निघूच शकत नाही. तेव्हा मालविका बोलते, पण इरावती मॅडम, तुम्ही हे सर्व कसं काय मॅनेज करणार आहात? अहो, कुठून आणणार आहात एवढी मोठी रक्कम? तेव्हा लगेच इरावती बोलते, काळजी करायची गरजच नाही, मी कुठून ना कुठून तरी रक्कम जमा करेनच, पण या रमाच्या नाकावर टिचून मी खरोखर अक्षय आणि त्या आरोहीला घेऊन इथून जाईनच. तर इकडे आरोही अभ्यास करत असते तेव्हा ती दसरा हा शब्द बोलत असते. त्यावेळेला तिला तो बोलताच येत नसतो, ती दसराच्या ऐवजी सदरा बोलत असते. तेव्हा मात्र पार्वती आजी अक्षयला बोलते, अक्षय, अरे मुलीकडे बघ, अरे रमा जर का असती तर कदाचित ही वेळच आली नसती. अरे तिला कोणत्याच सणांची काहीच माहिती नाही, रमाने कसं अगदी तंतोतंत सांगितलं असतं. तेव्हा लगेच आरोही म्हणते, ते काही नाही बाबा, माझी आई किती हुशार आहे तुम्हाला तर माहितीच आहे ना बाबा, आईला प्रत्येक गोष्ट माहिती आहे, आई तर मला एका झटक्यात सर्व काही सांगू शकते. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, म्हणजे तुझं काय म्हणणं आहे, तुझा बाबा सांगू शकत नाही का? तेव्हा लगेच आरोही म्हणते, तसं नाही बाबा, तू पण सांगू शकतोस, पण मला आई पाहिजे बाबा, मला आई पाहिजे. तर इकडे इरावती म्हणत असते, त्या रमाशी नडायला मला काहीच हरकत नव्हती, पण आता ती बायकोपेक्षा आई जास्त आहे आणि आईशी लढणं मात्र आता खूपच कठीण जात आहे. तेव्हा मालविका बोलते, हे जर का असं असेल तर सरळ सरळ तिला संपवून टाका ना, कशाला उगाच डोक्याला ताप करताय. तेव्हा लगेच इरावती बोलते, तुला वाटतंय तेवढं सोपं नाही ते, अगं मी तिला संपवण्याचा कदाचित प्रयत्नसुद्धा करेन, पण कदाचित मला हारच पत्करावी लागेल असं वाटतंय. हे ऐकताच लगेच मोठ्यानी मालविका बोलते, अहो असा कशाला विचार करताय, अहो तिला मारण्याची सुपारी द्या तुम्ही, तिला एकदाच संपवून टाका, म्हणजे सगळेच प्रश्न सुटतील. तेव्हा मात्र इरावती त्या गोष्टीचा विचार करत असते. तर इकडे अक्षयने आरोहीला समजावलेलं असतं. त्याच वेळेला पार्वती आजी म्हणते, अक्षय अरे तू कोणाला समजावतोस, आरोहीला की स्वतःच्या मनाला? अक्षय अरे जरा विचार कर, अरे तू असं का वागतोस? तू एका मुलीपासून तिच्या आईला लांब करतोस, आईपासून तिच्या मुलीला लांब करतोस, अरे असं का वागतोस? अक्षय हे बघ, कितीही पटत नसलं तरीसुद्धा रमा या घरची लक्ष्मी आहे. रमा या घराला ज्या पद्धतीने सावरू शकते ना तेवढं या घराला कोणीच सावरू शकत नाही. तेव्हा मात्र अक्षय पार्वती आजीला बोलतो, आजी हे सर्व तू बोलतेस? आई आजी मला खरं तर विचार पडतो की तू हे सर्व कसं काय बोलू शकतेस, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मला एक गोष्ट माहिती आहे आणि खात्रीशीर माहिती आहे की रमानेच तुला किडनॅप करून ठेवलं होतं, बांधून ठेवलं होतं आणि तू तिचीच बाजू घेतेस. तेव्हा पार्वती आजी बोलते, अक्षय अरे काही काही गोष्टी वगळाव्या लागतात. अरे आता आरोहीच्या सुखासाठी मी त्या गोष्टी धरून बसू का की रमा या घरात येऊन रमाने तिच्यावरती जे संस्कार करायला पाहिजे ते केलेले चांगले. तेव्हा लगेच अक्षय बोलतो, तू काय बोलतेस कळतंय का आजी? आजी तू असं बोलतेस की त्या बाईला मी या घरात घेऊन येऊ? तेव्हा लगेच आजी बोलते, अक्षय तुझं जर का माझ्यावरती प्रेम असेल आणि तुझा माझ्यावरती विश्वास असेल तर एक गोष्ट लक्षात ठेव अक्षय, माझी रमा कधीच चुकू शकत नाही. मी सांगते तेवढं कर, रमाला घरात घेऊन ये. अक्षय त्यावेळची परिस्थिती वेगळी होती म्हणून मला वेगळं उत्तर द्यावं लागलं, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, रमा कधीच मला मारण्याचा प्रयत्न करू शकतच नाही, उलट ती मला वाचवणारच याची मला खात्री आहे. तेव्हा मात्र पार्वती आजी खूपच खुश असते. त्यावेळेला लगेच अक्षय बोलतो, नक्की काय चालू आहे मला कळतच नाही. इकडे दसऱ्याचा दिवस उजाडलेला असतो. त्याच वेळेला अक्षय ऑफिसमध्ये गेलेला असतो आणि तेव्हा त्याने रमाला विनंती केलेली असते की रमा चल, मला तू त्या घरात यायला पाहिजेस. तेव्हा लगेच रमा बोलते, काय मी त्या घरात यायचं आहे? अहो तुमच्या मनाला पटतंय ना नक्की? नाहीतर तुम्ही म्हणाल की मी मुद्दामून त्या घरात आले, तुमच्या घरातला आनंद हिरावून घेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात पार्वती आजीसुद्धा रमाच्या ऑफिसमध्ये म्हणजे शाळेमध्ये आलेली असते आणि ती रमाला बोलते, रमा चल ना गं, रमा त्या घराला तुझी गरज आहे आणि तू तिथे यावंस अशी मी विनंती करते. तेव्हा लगेच रमा बोलते, पार्वती आजी प्लीज तुम्हाला हात जोडायची गरजच नाही, खरं तर मी तिथे यायला तयार आहे आणि मी माझ्या मुलीसाठी तर तिथे नक्कीच येणार. तेव्हा कर्णिक सर बोलतात, अजिबात नाही रमा, तू तिथे जायचं नाहीस आणि हा शेवटचा शब्द आहे माझा.
तेव्हा लगेच रमा बोलते, सॉरी अण्णासाहेब, मला तिथे जावं लागणारच. कारण का माहिती आहे का, माझ्या मुलीसाठी. मी यांची बायको म्हणून तिथे जात नाही आहे, तर आरोहीची आई म्हणून तिथे जाणार आहे, कारण माझ्या मुलीला माझी गरज आहे. तेव्हा लगेच अण्णासाहेब म्हणतात, काय बोलतेस तू, म्हणजे तू माझा शब्द डावलतेस? तेव्हा रमा बोलते, मी तुमचा शब्द नाही डावलत आणि मला तो डावलायचा सुद्धा नाही. खरं सांगायचं तर मला फक्त आणि फक्त माझ्या मुलीचा विचार करायचा आहे आणि बाबा, मी माझ्या मुलीच्या कर्तव्यात कुठेही चुकणार नाही, कुठेही कमी पडणार नाही. तिला माझी गरज असल्यावर मी तिथे जाणार आणि त्यावेळेला मात्र मला कोणीच अडवू शकत नाही. तेव्हा लगेच साई बोलतो, अहो अण्णासाहेब असं काय करताय, तिला जाऊ देत. तेव्हा लगेच अण्णासाहेब म्हणतात, हे तू बोलतोस साई? त्यावेळेला साई बोलतो, हो, कारण खरं प्रेम काय असतं ते मला माहिती आहे आणि त्यामध्ये तुम्ही लुडबुड करू नका, तुम्ही बाप म्हणून तिच्या मनातून उतरू नका. तेव्हा लगेच अण्णासाहेब म्हणतात, अरे मला तिची काळजी वाटते, तिथे गेल्यानंतर ती बाई तिला सुखाने जगू देणार नाही याची मला खात्री आहे आणि तू म्हणतोस की मी तिला तिथे जाऊ देत नाही. अरे जरा तरी विचार कर ना साई, असा कसा काय विचार करतोस तू? त्यावेळेला साई म्हणतो, मला कळतंय, मला समजतंय, पण प्लीज प्लीज जरा तुम्ही विचार करा, कारण मला या गोष्टी अजिबात डावलायच्या नाही आहेत. आताच्या आता या गोष्टी बंद करा. तेव्हा मात्र इरावती खूपच चिडलेली असते. इरावती मोठ्याने बोलते, आई, अक्षय काय चाललंय तुमचं? तुम्ही हिला घेण्यासाठी इथे आलात? अरे का तुम्ही हिच्या पायावरती झुकताय? त्यावेळेला पार्वती आजी बोलते, इरावती तू जरा शांत बसशील? काय आहे ना, तुझ्यापेक्षा जास्त पावसाळे मी पाहिलेत, काय खरं काय खोटं हे मला कळतं इरावती, आणि त्याच्यामध्ये लुडबुड करायची तुला गरज नाही. इरावती एक गोष्ट लक्षात ठेवायची, उगाचच मध्ये मध्ये करू नकोस, स्वतःचा स्वार्थ साधण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट करेन आणि अशी काही करेन की मी तुला कधीच सावरूच शकणार नाही. तेव्हा मात्र इरावतीला खूपच राग आलेला असतो. इरावती चांगलीच तोंडावर आपटलेली असते. त्यावेळेला इरावती मोठ्याने बोलते, आता सगळंच संपलं, आता तर मला या विषयावर वाद घालायचाच नाही आहे. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवावा, नाहीतर सगळं काही डोक्यावरून जाईल. त्यावेळेला अक्षय रमाचा हात धरतो आणि रमाला म्हणतो, रमा चल, मला तुझी गरज आहे. आणि अण्णासाहेब आणि इरावतीच्या नाकावर टिचून अक्षयने दसऱ्याच्या दिवशी रमाचा हात धरत शाळेतून तिला घरी आणलेलं असतं. तेव्हा आरोही रमाला येऊन बिलगलेली असते आणि मोठ्याने बोलते, आई तू आलीस? आई मी तुझीच वाट बघत होते. तेव्हा लगेच रमा बोलते, आरोही बाळा तुला माझी गरज असेल तेव्हा मी येणार नाही का?
आरोही बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, ही आई तुझ्यासाठी काहीही करू शकते. तेव्हा मात्र आरोही बोलते, आई आई खरंच thank you आई, मी तुला सांगू शकत नाही मला तुझी किती आठवण येत होती. तेव्हा लगेच रमा बोलते, मला सुद्धा तुझी खूप आठवण येत होती, पण बाळा काय करणार, शेवटी माझ्या हातात काहीच नव्हतं ना. पण आता मात्र सगळ्या गोष्टी माझ्या हातात आहेत, तुला काळजी करायची गरज नाही बाळा, आता सगळं काही व्यवस्थित होणार. तेव्हा मात्र रमा खूपच खुश असते. त्याच वेळेला अक्षय स्वतःशीच बोलतो, का कुणास ठाऊक, पण कधी कधी रमाचं खूपच वाईट वाटतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आत्ता तरी रमा मुकादमांच्या घरात तर आलेलीच आहे, पण खरोखर रमा इरावतीचा खरा चेहरा अक्षयसमोर आणेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.